कशाची कमी नाही, पण रिझल्ट मात्र काय नाही. तर त्यासाठी भविष्यामध्ये मी जाहीर करेल की शंभर ते दोनशे तरुणांनी बुद्धगयेला येऊन एक वर्षासाठी कॅम्प करतो. किती लोक येतील हातवर करा बरं. सर्वात जास्त बाया येतील, दोनच माणसं. अरे काय तुम्ही बुद्धगया पाहिजे तुम्हाला. अरे दोन इतक्या हजार लोकांमध्ये दोन माणसं जर हातवर करतील तर कसं काय तुम्हाला बुद्धगया मिळेल? काय नाही, तुमच्यामध्ये श्रद्धा नाही. आणि तुमच्यामध्ये श्रद्धा नसल्यामुळे तुमच्या घरामध्ये श्रीमंती नाही येऊ लागली, तुमच्या घरामध्ये प्रसन्नता आनंद नाही दिसू लागला. बुद्ध काय देतात? बुद्ध श्रीमंती देतात. बुद्ध काय देतात? बुद्ध आयुष्य, आरोग्य, बल देतात. पण तुमची घेण्याची तेवढी काही तुम्ही लायकी तयार केली नाही. तुम्ही तुमची लायकी करायची आहे म्हणजे काय करायचं आहे तुम्ही? दररोज भगवान बुद्धाची उठता बसता तुम्ही वंदना म्हटली पाहिजे.